नवीन प्रेम काय असतं ते बघू. नवीन प्रेम असतं उगवत्या सूर्यासारखं, निसर्गावर लाली फेकत हसणारं. नवीन प्रेम असतं उगवत्या सूर्यासारखं, निसर्गावर लाली फेकत हसणारं, पक्ष्यांचा चिवचिवाट जागं करणारं, निसर्गाला साथ देणारं आणि दिवसभर स्वतः आगीत जळत दुसऱ्यांना निस्वार्थ प्रकाश देणारं. नवीन प्रेम असतं कल्पतरूच्या वृक्षासारखं. नवीन प्रेम असतं कल्पतरूच्या वृक्षासारखं, दुसऱ्याची कल्पना पूर्ण करणारं, स्वतः मात्र कल्पनेच्या विश्वात एक भाग बनून दुसऱ्याची कल्पना पूर्ण करण्यासाठी धडपडणारं. नवीन प्रेम असतं जळणाऱ्या समईतल्या ज्योतीसारखं. नवीन प्रेम असतं जळणाऱ्या समईतल्या ज्योतीसारखं, जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत जळत राहणारं, दुसऱ्यांना प्रकाश देऊन स्वतः जळणारं आणि जेव्हा प्राण संपेल तेव्हा अंधारामध्ये नाहीसं होणारं. नवीन प्रेम असतं फुलांच्या सुगंधासारखं. नवीन प्रेम असतं फुलांच्या सुगंधासारखं, जोपर्यंत फुललेलं आहे तोपर्यंत सुगंध फेकत राहणारं. आयुष्य जरी छोटं असले तरी सदा हसत राहणारं, मरणाची पर्वा न करता दुसऱ्यांना आनंद देणारं. नवीन प्रेम असतं गायीच्या मायेसारखं. नवीन प्रेम असतं गायीच्या मायेसारखं, स्वतःच्या लेकराची आठवण झाली की हंबरडा फोडणारं, आईच्या मायेची आठवण देणारं, स्वतःच्या हृदयातील अमृत काढून आपल्या लेकरासाठी देणारं, निस्वार्थ प्रेम करणारं. नवीन प्रेम असतं आपल्या देशाच्या सीमेसाठी लढणाऱ्या शिपायासारखं. नवीन प्रेम असतं आपल्या देशाच्या सीमेसाठी लढणाऱ्या शिपायासारखं, स्वतःच्या मरणाची पर्वा न करता आपल्या मातृभूमीसाठी लढणारं, आपल्या रक्ताची उधळण करून आपल्या मातेची आबरू वाचवणारं. नवीन प्रेम असतं नवीन प्रेम असतं वाहणाऱ्या पाण्याच्या झऱ्यासारखं, दुसऱ्याची तहान भागवण्यासाठी धडपडणारं. तो चोर आहे का राजा आहे, तो पक्षी आहे का प्राणी आहे हे न पाहता दुसऱ्याचा आत्मा थंड करणारं, हे नवीन प्रेम असतं.